गूळपोळीची जी तयारी आहे ती परफेक्ट कशी झाली पाहिजे, तर आपण आधी तीळ भाजून घेतो, त्याप्रमाणे तीळ भाजून घ्यायचे आहेत. संक्रांत आता जवळ आलेली आहे, त्यामुळे एकदम व्यवस्थित आणि नीट असा आपला हा व्हिडिओ तयार होईल. पोळीचा गूळ तयार करण्याकरता काही टिप्स आहेत, त्या लक्षात घ्यायच्या. यामध्ये तुम्ही खसखस वगैरे भाजून घेऊ शकता. खमंग असे छान तीळ भाजायचे. पोळीसाठी याप्रमाणे गूळ आधी चिरून घेतलेला आहे. मी पोळी तयार करते त्यावेळेला गूळ किसून घेत नाही, एकदम सोपी ही पद्धत आहे म्हणून. तीळ आता भाजून तयार आहेत. वेलचीची पूड सुद्धा आपण यामध्ये वापरणार आहोत, ती तयार करून ठेवलेली आहे. सगळ्याची जर तयारी करून ठेवलेला असेल तर पटकन पदार्थ तयार होतो. यानंतरची दुसरी स्टेप म्हणजे आपण चिरलेला गूळ कुकरच्या डब्यामध्ये ठेवलेला आहे, शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये ठेवल्यावर आपल्याला शिट्ट्या करत असताना यावर झाकण ठेवायची काही गरज नाहीये, पाणी जे वाफेचं यामध्ये गेलं तरी चालणार आहे. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत, तोपर्यंत तीळ निवलेले आहेत. तीळ मिक्सरमधनं काढलेत, पण एकदम गोळा होऊन आला पाहिजे, म्हणजे एकजीव होतात. वेलची पावडर सुद्धा यामध्ये मिसळून द्यायची आहे. कुकर आता बंद केल्यानंतर लगेचच आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. एक किलो गूळ होता, त्याकरता आपण हा वाडगा भरून असं बेसन घालतोय. सुरुवातीलाच ते बेसन पातळ झालेलं असलं पाहिजे, एवढं तेल त्याला लागतं. आपण यामध्ये बघू शकतोय की एकदम भाजण्यापूर्वीच पातळसर डाळीचं पीठ असं झालं पाहिजे. त्यानंतर ते खमंग असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. यापूर्वी पोळीचा गूळ कसा तयार करायचा याचा मी व्हिडिओ तयार केलेला आहे, पण काही टिप्स जर लक्षात घेतल्या तर तो सोप्या रीतीने कसा होतो आणि चांगला होतो याकरता हा व्हिडिओ आहे. आणि यामध्ये क्रम लक्षात घ्यायचा, कशानंतर काय करायचं, पहिल्यांदा काय करून घ्यायचे तयारी करत असताना, त्यानंतर गुळानंतर हे सगळं भाजायला घ्यायचं. तर मग जो गूळ तयार होतो आपला कुकरमध्ये पातळ झालेला असतो, विरघळलेला असतो, तो हे भाजलेल्या बेसनाच्या तावावर तो आपोआप एकजीव असा होतो. म्हणून हा व्हिडिओ आहे, त्यानंतर आपण बघणारच आहोत. कुकर आपला तयार आहे, तो थोडासा निवल्यानंतर आपण काढून घ्यायचा आहे. मोठा गॅस करून हे काहीही करायचं नाहीये. हे बेसन करपताही कामा नये आणि गुळाचा कुकर निवण्याकरता व्यवस्थित वेळ पाहिजे, म्हणून आपल्याला बारीकच गॅस करून हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तयार झाल्याची खूण लक्षात घ्यायची की असे बुडबुडे वर यायला लागतात आणि त्याचा रंग बदलतो.
तेव्हा ते तयार झालं असं समजायचं. पण लगेचच तो तयार झालेला नाहीये, कारण त्याला आपण दुधाचा शिडकावा मारायचा आहे. आपण बघू शकतोय की रंग पालटत चाललेला आहे बेसनाचा रंग आता असा फेस फेसवर आलेला पाहिजे, त्याशिवाय बेसन तयार झालं असं नाही होत. आपण बघितलं मुबलक तेलाचा आपण वापर केलेला आहे याकरता, तरच पोळ्या खूप सुंदर होतात, अलवार होतात, त्यामधून बाहेर गूळ येत नाही तेल जास्त घातल्याने. हे सगळे फायदे आहेत, त्यामुळे गूळ गुळामध्ये तेल जास्तच घातलेलं पाहिजे. यामध्ये आपल्याला आता गार दुधाचा थोडासा शिडकावा मारायचा आहे की सगळं बेसन फुलून वर येईल, रवाळ रवाळ असं दिसेल. हे झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपण बघू शकतोय की बेसन असं पसरलेलं आहे, डाळीचं पीठ पसरलेलं आहे, म्हणजेच आता हे आपलं पीठ तयार आहे. आपण गॅस बंद करूया. कुकरही आता आपण काढून बघणार आहोत. व्यवस्थित त्याला वेळ दिलेला आहे. शिट्टी झाल्यानंतर याप्रमाणे बघू शकतोय की गूळ पातळ आहे तरी सुद्धा तो छान आळून येणार आहे. तर ह्या गरम कढईमध्येच आपल्याला हा वितळलेला गूळ घालायचा आहे. हा गूळ आपण यामध्ये आता घालून देणार आहोत. बरेच जण गूळ किसून घेतात, तो काय किसणं गरजेचं नाहीये. तर याप्रमाणे नुसता बारीक चिरून सुद्धा अतिशय सुंदर असा गूळ तयार होतो, हे आपण बघतोच आहोत. आता गुळाच्या डब्यावर पण डब्यामध्ये गूळ घालून झाकण ठेवण्याची पण आवश्यकता नाही. आपण ढवळून घेणार आहोत आता हे सगळं. हा मस्त असा गूळ आपण आता तुम्हाला जरी तो पातळ आहे असं वाटत असला तरी गार झाल्यावर तो नीट असा तयार होतो. यामध्ये आपल्याला तिळाची पावडर सुद्धा घालायची आहे. हळूहळू लक्षात येईल की व्यवस्थित आपला गूळ तयार आहे. जेव्हा तो निवेल त्यावेळेला तो नीट असा झालेला आहे. त्यामुळे आत्ता पातळ दिसतोय म्हणून घाबरून जायची काही गरज नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल तर तिळाचं कूट थोडंसं जास्त करून ठेवायचं. आपण बघूयाच हा गार झाल्यावर किती घट्ट होतोय ते. आता तुम्ही बघू शकाल तर एकदम गुळाचा सुंदर असा रंग आलेला आहे, तो खमंग सुद्धा झालेला आहे. तिळाचं कूट घातल्यामुळे त्याला घट्टसरपणा आलेला आहे आणि जस जसा गार होईल तस तसं जास्तच घट्ट होईल. तेल याकरता मुद्दाम जास्तीचं घातलं की त्याला एक चकाकी येते गुळाला सुद्धा आणि तो एकदम मऊसूत असा तयार होतो. एक किलो गुळाकरता आपण एक वाडगा भरून आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे, तेवढ्याच मापाने आपण तीळ सुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर मस्त असा आपला खमंग गूळ तयार आहे, आपण बघू शकतोय. जर जसा वेळ जाईल तस तसं घट्टपणा येईल त्याला.
आणि सुंदर असा आपला गुळाच्या पोळीचा गूळ तयार होणार आहे. तुम्ही याप्रमाणे जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही पद्धत आणि अतिशय सोपी अशी आहे, पटकन होणारी आहे. गूळ किसण्याकरता वेळ लागतो तर तो लागणार नाही. खूप खमंग अशा सुंदर आपल्या गुळाच्या पोळ्या तयार होतील. गुळाच्या पोळीचा हा गूळ याप्रमाणे तयार आहे. आपण मगाशी पातळ पण बघितलेला होता आणि आता तुमच्या लक्षात येईल की पोळीमध्ये घालता येण्यासारखा तो घट्ट तयार झालेला आहे. गुळाच्या पोळीचा हा गूळ याप्रमाणे तयार आहे. आपण मगाशी पातळ पण बघितलेला होता आणि आता तुमच्या लक्षात येईल की पोळीमध्ये घालता येण्यासारखा तो घट्ट तयार झालेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल, करून बघा याप्रमाणे. ही टिप्स त्यामधल्या आवडतील. तर धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओसह. धन्यवाद.